शेगावमधील पेठ मोहल्ल्यात गोरक्षण कायद्याचे उल्लंघन, नागरिकात संताप. काही दिवसापूर्वी शहर पोलिसांनी पेठ मोहल्ल्यात कत्तलीसाठी आणलेले गोवंश जनावरे ताब्यात घेऊन गोरक्षण केंद्रात जमा केली. मात्र ही जनावरे नेमकी कोणी आणली होती आणि त्यांची कत्तल कोण करणार होते याचा तपास अजून लागलेला नाही. शेगाव शहरात सर्वत्र सीसीटीव्ही कॅमेरे असतानाही पोलिसांना ठोस माहिती मिळालेली नाही. स्थानिक नागरिकांच्या सांगण्यानुसार पेठ मोहल्ल्यात दररोज गोवंश जनावरांची बेकायदेशीर कत्तल सुरू असते. या जनावरांच्या अंतर्गत अवयवांचा व इतर घाणचा निचरा कचरा थेट सांडपाण्याच्या नाल्यात केला जातो. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. नगर परिषद मात्र या समस्येकडे दुर्लक्ष करत आहे. अधिक गंभीर बाब म्हणजे या भागात काही लोक उघड्यावर घरात किंवा बंद दुकानामध्ये गोवंश जनावरांची कत्तल करून त्यांचे मांस खुलेआम विकत आहेत. ही गोमांस विक्री थांबवण्यासाठी पोलिसांनी काही वेळा कारवाई केली असली तरीही कत्तल व विक्रीचा प्रकार सुरूच आहे. या सगळ्या प्रकाराला मा काही माजी नगरसेवकांचे संरक्षण मिळत असल्याची चर्चा शहरात आहे. त्यामुळे कायद्याला भीक न घालणाऱ्या गोमांस विक्रेत्यांचे मनोबल अधिक वाढले आहे. शहरातील नागरिकांनी या प्रकारावर कठोर कारवाईची मागणी प्रशासनाकडे केली आहे. प्रशासन आणि पोलिसांनी तात्काळ लक्ष देऊन संबंधितांवर कडक कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Maharashtra News one मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.